अमरावती जिल्ह्यातील तमाम आदिवासी बांधवांना आवाहन आहे की येत्या 30 तारखेला अमरावती येथे आदिवासी आरक्षण वाचवण्याकरिता बंजारा समाज, धनगर समाज व इतर जे कोणते समाज आदिवासीचं आरक्षण मागत आहे त्या सर्वांच्या निषेधार्थ अमरावतीमध्ये विभागीय जन आक्रोश भाकर मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. हा मोर्चा सकाळी 10 वाजता संत गाडगेबाबा समाधी मंदिरासमोरील जागेवरून पंचवटी, इरविन चौक, विधाननगर दुर्गत चौक मार्गे कलेक्टर ऑफिस आणि विभागीय आयुक्तावर जाऊन धडकणार आहे. तरी अमरावती विभागातील व अमरावती जिल्ह्यातील तमाम संपूर्ण आदिवासी समाजाने या मोर्चामध्ये सहभागी व्हा याकरिता मी आपणास आवाहन करीत आहे. जय सेवा, जय बिरसा.